चिमुकली ही समुद्राच्या लाटाचा आनंद घेत होती, एन्जॉय करत होती, हसत होती आणि तिची आई मोबाईलवरून आपल्या चिमुकलीचे व्हिडिओ शूट करत होती आणि अचानकच समुद्राची मोठी लाट येते आणि दोघीही पाण्यामध्ये पडतात आणि पुढे भयंकर असं घडतं. ते पाहिल्यानंतर मात्र धक्का बसल्याशिवाय राहत नाही. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आहेत, समुद्रकिनारी जाणे अत्यंत धोकादायक असते, कारण या काळात समुद्र खवळलेला असतो. पाऊस आणि नद्यांच्या पाण्यामध्ये समुद्राची पातळी इतकी मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. समुद्राची लाट आली की सारं काही घेऊन जात असते. समुद्राच्या उसळत्या लाटासमोर कोणीही टिकू शकलेले नाही. म्हणूनच पावसाळ्यात समुद्रकिनारी जाऊ नये असे आवाहन देखील केले जात असते. तरी देखील स्वतःचा जीव आणि कुटुंबाचा जीव धोक्यात घालून काही लोक तिथे जातातच आणि समुद्राच्या लाटेसह अनेकजण वाहून देखील जातात. अशा अपघाताचे अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहिले असतील. असाच हा एक व्हिडिओ, मायलेकीचा व्हिडिओ, जो पाहिल्यानंतर मात्र खरोखरच डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. एवढी छोटीशी चिमुकली जिचं पुढं असं भयंकर घडेल असं वाटलं देखील नव्हतं. पहा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही चिमुकली समुद्राच्या लाटाचा आनंद घेत होती, हसत होती. काही क्षणानंतर मात्र पुढं असं काय घडणार होतं तिला साधी कल्पना देखील नव्हती. तिच्या आईला देखील याबाबत काही कल्पना नव्हती. आई आपल्या चिमुकलीचा तो क्षण, हसणारा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कॅमेरामध्ये कैद करत होती आणि अचानक भली मोठी समुद्राची लाट येते आणि दोघेही पाण्यामध्ये पडतात. हे सर्व दृश्य मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. मोबाईलमध्ये मायलेकीचा फक्त आरडाओरडा ऐकू येतोय. मोबाईल देखील पाण्याखाली जातोय. महिलेच्या मदतीला तेथील लोकही धावून येतात. नेमका हा व्हिडिओ कुठला आहे आणि या मायलेकीचं पुढं काय झालं अद्याप समजलेलं नाही. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, जो पाहून मुलांचा जीव धोक्यात घालणाऱ्या पालकावर मात्र नेटकरी चांगले संतापले आहेत आणि सडकून असे त्यांच्यावर टीका करत आहेत. मित्रांनो, देव करे आणि ते चिमुकली त्या आईला काही होऊ नये ही देवाकडे प्रार्थना करूया आणि अशा धोकादायक ठिकाणी जाताना आपण 100 वेळा विचार करूया. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.